नमस्कार. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातली भरपूर कामं असतात. कधीकधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फार आवडतही नाही. त्यामुळं प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही आणि त्यामुळं घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकतही नाही आणि देवांना आंघोळही घालत नाही. मग कधीकधी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं, त्यामुळं देखील आपण देवापुढे दिवा लावला जात नाही. कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार, आणि मग त्याच्यामुळं देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल तर आपल्या घरामध्ये देवघर असतं, अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे देवघर. आपल्या घराचा आत्मा असतो, त्यामुळे देवांची देवपूजा होणं तर महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच कसं काय करतो, देवा देवा करत राहतो. आपलं गाराणं ऐकून घेण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच देवघर असतं. त्यामुळं महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे त्या सगळ्या नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. स्वतःला आपल्याला प्रसन्न वाटतं. जे काही दैवतत्व आपण म्हणतो ना ते जागृत असतं. आपण म्हणतो ना आपल्या घरामध्ये चैतन्य राहावं नेहमी, तर पण बघा किती जरी आपण असं म्हटलं तर बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळं किंवा काही कारणामुळं देवपूजा रोज करणं शक्य नसतं. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामं असतात, लहान मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जी गृहिणी असते घरातली तिच्यावरती पण लोड असतो कामाचा, किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं पण सगळं करणं मॅनेज करावं लागत असतं, किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात आणि किती जरी वेळ मिळाला काढायचा म्हटला तरी तो शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असंच म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं तर व्यवस्थित देवांना स्नान घालून ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो, पण आम्हाला आमच्या कामामुळं, जॉबमुळं, व्यवसायामुळं हे शक्य नाही. तर अशा वेळी आम्ही काय करावं असा प्रश्न त्यांना पडत असतो. त्याला काय पर्याय आहे लक्षात घ्या. तुम्हाला ज्या ज्या दिवशी देवपूजा करणं शक्य होईल, देवांना स्नान घालून तुम्ही देवांना स्नान घातलं पाहिजे, तशी देवपूजा केली पाहिजे. पण बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही म्हटलं, नाही जमत म्हटल्यावर ती त्या देवाकडे, देवघराकडे कोणी फिरकत नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही आम्हाला, किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केलेली नाही आहे, देवांना स्नान घातलेलं नाही आहे, मग दिवा कशाला लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, मग कशाला अगरबत्ती लावायची. तर मग असं करायचं नाही. तर मैत्रिणींनो, आपल्याला आपल्या घरी जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजासुद्धा करू शकता. ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं बघा, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही आहे. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये आपण लावला जात नसेल तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी नकारात्मकता असते ना, नकारात्मक ऊर्जा असते ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. आणि अशा घरामध्ये मग वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या निर्माण होत असतात, कोर्ट कचेरी, आजारपण, घरची कामं अशी सर्व कामांमध्ये आपल्याला अनेक अडचणी निर्माण झालेल्या दिसून येतात. कारण आपल्याकडून देवाची सेवाच व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागत असतं. तर मैत्रिणींनो, ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या त्या दिवशी तुम्ही अवश्य देवांना स्नान घालून व्यवस्थितपणे अशी देवपूजा करायची आहे. आता बघा, रोज शक्य नाही आहे तर काय करायचं, तुम्ही आपल्या देवघरामधला जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ किमान प्रज्वलित करा आणि एक तरी वेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचाच आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉबवरून तुम्ही ऑफिसवरून संध्याकाळी किंवा रात्री उशिरा येताना मग हा वेळ असेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही जेव्हा कधी याल तेव्हा व्यवस्थित तुम्ही स्वच्छ व्हा, स्वतःची स्वच्छता आधी करा आणि मग त्यानंतर काय करायचं, आहे तर आपल्याला आपल्या देवघरामधील दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. सकाळी आपण जेव्हा कधी उठू तेव्हा तुम्ही स्वच्छ आंघोळ करून घ्या, त्यानंतर फक्त देवघरामधील जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. त्याचबरोबर अगरबत्ती लावायची आहे किंवा तुम्ही धूप लावत असाल तर तो सुद्धा लावा, धूप दीप लावायचा. जर तुम्ही आता देवांना स्नान घालत नाही आहे, घातलेलं नाही आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, तर तुम्ही दिवा लावायला अगरबत्ती लावा किंवा धूप लावायचा आहे आणि छान सुवासानं मन प्रसन्न होतं बघा या, आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळं आपल्याला हे करायचं आहे. आता काय करायचं आहे तर तुम्ही कापूर आणून ठेवा, घरामध्ये तुमच्या भीमसेन कापूर आणून ठेवा. जो कुठला कापूर तुम्हाला अवेलेबल होईल तो तुम्ही आणा, आयुर्वेदिक किंवा मग साधा, आणि आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. आणि एक कापराची वडी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ती नित्यनियमाने जाळायची आहे. आरती सर्वांना माहीतच असते, फक्त ती जरी आरती तुम्ही म्हटली ना तरीसुद्धा चालेल. आरती करत असताना घंटानाद करा आणि घंटानादानं काय होतं बघा, घंटानादामुळं घरामधील काही वाईट शक्ती असतात ना, त्या नकारात्मक ऊर्जा जी लपून बसलेली असते आपल्या घरामध्ये ती दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळं घंटानाद तुम्ही सकाळी करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला आता ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा 5च मिनटं लागतात हे सर्व करायला. फक्त दिवा लावायचा, तेल तूप जे आहे ना दिव्यांचं ते देवघराच्या शेजारी एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून घ्या, भरून ठेवा आणि दिव्यासाठीच वेगळं तेल तूप काढलं तर खूप सोपं पडतं. आणि ते दिवा लावायचा, उदबत्ती आणि धूप पेटवायचा, कापूर जाळायचा आणि त्याच्यानंतर आरती म्हणायची आहे. एवढंच फक्त आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही आवश्यकता एवढ्याच गोष्टींची आहे, एवढीच गोष्ट फक्त लक्षात घ्या. जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत ना आणि ती दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत. जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती फुलं तुम्ही देवांना अर्पण करू शकता, पण तीच फुलं आठवडाभर ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. यामुळं याचं काय होतं, घरामध्ये वादविवाद, भांडण नित्यनियमाने लागत असतात आणि नवरा बायकोमध्ये सुद्धा नेहमी वाद होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपण येतात. त्यामुळे बघा, जसं हे फुलं असतात ना ती देखील आपल्याला ठेवायची नाही. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी लगेच ते निर्माल्यमध्ये टाकून आपल्याला द्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, एवढ्याच मूर्त्या ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. काय करतात लोक, बऱ्याच मूर्त्या, बरेच फोटो हे देवघरामध्ये आणून ठेवत असतात आणि त्यांची आपल्याला सेवा करणं मग शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती, फोटो आणणं टाळायचं आहे. मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे आपल्याला पूजा नित्यनियमाने करायची आहे. खूप जास्त मूर्ती, फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो मैत्रिणींनो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, देवपूजा रोजच्या रोज करणं जमणार नसेल तर तुम्ही एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं टाळलंच पाहिजे. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा एखाद्या देवाचा फोटो आहे, पण तुमच्याकडून त्याची सेवा होत नाही आहे, देवपूजा रोजच्या रोज होत नाही, तर काय करा, तुम्हाला ज्या देवांची सेवा होत नाही ना त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील.
किंवा मग मूर्ती विसर्जित करताना बघा दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. कारण आपण मूर्ती फोटो घेतो ना, त्यांची आपण सेवा करू यावरती म्हणून, पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवाचा आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. आणि काय होतं मग, जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो त्या देवाचं, तर आपल्या घराला दोष लागू शकतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा जमणार आहे, किंवा तुम्ही रोज देवपूजा करणं जमत नसेल तर अगदी मोजकेच देव तुम्ही देवघरामध्ये ठेवा, फोटोज ठेवा. खूप जास्त मूर्ती किंवा फोटोंची गर्दी आपल्या देवघरामध्ये करायची नाही, कारण जितक्या मूर्ती फोटो जास्त तेवढाच तुम्हाला वेळ पण लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील ना तर तुम्हाला कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होईल, हे लक्षात घ्या. आपल्या कुलदेवतेची कुलदेवीची सेवा करणं गरजेचं असतं, ते खूप महत्त्वाचं असतं. पण आता ज्यांना रोजची देवपूजा करणं देखील शक्य नाही तर त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा व्याप आहे कामाचा आमच्या मागे, मग मला ते पूजा पण जमत नाही, मग कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर लक्षात घ्या, रोज आपल्याकडे जी कोरडी देवपूजा, देवासमोर दिवा लावणे, अगरबत्ती लावणे, धूप लावला की तुम्ही काय करायचं आहे, फक्त 11 वेळा तुमच्या कुलदेवीचं किंवा कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, फक्त 11 वेळा. आणि कुलदेवीचं स्मरण तुम्हाला येत नसेल किंवा जप माहीत नसेल तर ओम एम क्लीम चामुंडाय विच्छे या नावानं मंत्राचा तुम्हाला फक्त 11 वेळा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवतेपर्यंतची ही सेवा आहे ती नक्कीच पोहोचेल. बघा, कुलदेवीला पण साधी सोपी अशी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. कारण आपल्या कुलदेवीला देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय, खूप आपण मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो ना, त्याचं सगळं जे काही आपण म्हणतो ना, भोळी बाबडी सेवा जी असते ती देव स्वीकार करतो, म्हणजे करतोच. या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रोजची देवपूजा करणं जमत नसेल तर एवढं तरी तुम्ही निश्चितच करू शकता. ज्या दिवशी रांगोळी घालणं शक्य होईल देवघरासमोर त्या दिवशी अवश्य फुलांची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीची शुभचिन्ह काढा. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही शुभचिन्ह काढू शकता. अशा प्रकारे अजून एक पूजा करत नसाल तरी देखील ही एक गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा किंवा एक सवय लावून घ्या त्या गोष्टीची. बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निश्चितच वाढेल. तुमच्या कुठल्याच बाबतीत कसलीच अडचण येणार नाही. आणि ती गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणं. मैत्रिणींनो, रोज संध्याकाळी तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. एक पणती रोज तुळशीला लावा. तुम्ही हे करा आणि रोज ती पणती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. तुम्ही जरी जॉबला असाल तर किंवा तुमचा व्यवसाय असेल, तुम्हाला उशीर होतो घरी यायला, तरी जेव्हा कधी तुम्ही घरी जाल ना तेव्हा तुम्ही अवश्य तुळशीसमोर असा दिवा लावायला विसरू नका. जेव्हा तुम्हाला सवय होईल ना या गोष्टीची तेव्हा तुम्हाला कंटाळासुद्धा येणार नाही ही गोष्ट करायला. या उलट तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी आलेली जाणवेल. तुम्ही करायला सुरुवात करा ही गोष्ट, बघा नक्कीच खूप चांगला फरक तुमच्या आयुष्यामध्ये याने पडतो. आता बघा, ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे तर पौर्णिमा, अमावस्या अशा तिथी असतात ना, अशा तिथींना तरी देवांना स्नान घालायचं आहे. स्नान घालायला विसरायचं नाही, कारण त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र करायचीच आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. किंवा तुम्ही आता जॉबला चाललेला आहात किंवा तुमच्या कामाला जात आहात तर त्यावेळेमध्ये तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा गणपती बाप्पांचं जे गणपती स्तोत्र आहे त्याचं श्रवण करा. ज्यांना तुम्ही जर प्रवास करत असाल ना तरी देवांचं स्मरण करा. सतत देवाचं नामस्मरण केल्यानं देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, असा कित्येक जणांचा अनुभव आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. जर स्वयंपाक करताय तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं आहे तर नामस्मरण करायचं, नामस्मरण सुरू ठेवायचं आहे. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही निश्चितच करू शकता. लक्षात घ्या, देवासमोर सकाळ संध्याकाळ फक्त दिवा आणि एक अगरबत्ती एवढं तरी आपल्याला लावायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. फक्त देवघर असून उपयोग नाही आहे, तर आपल्याला तिथं एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकत नाहीत आणि कधीच देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत, हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळं आपल्या घराला नक्कीच काहीतरी दोष लागू शकतात आणि त्यामुळे काय होतं, जर ही चूक तुमच्याकडून घडत असेल ना तर आत्ताच ती थांबवा आणि आजपासूनच, मी तर म्हणेन आत्तापासूनच तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती कळेल आणि नक्कीच बऱ्याच जणांना या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.